हॅलो, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि Madhuri's Food Katta निघालेला आहे श्रीलंकेच्या टूरवर. तर श्रीलंकेला जायचं रिझन हे की तिथे आमच्या बहिणीचं वेडिंग आहे आणि किरण आणि माझी बहीण दोघांचीही एकच बहीण आहे. आमचं रिलेशन असल्यामुळे ती दोन्ही नात्याने आम्हाला दोघांना बहिणी लाग बहीण लागते आणि तिचं वेडिंग आहे श्रीलंकेमध्ये. तर त्यासाठी आम्ही सर्व निघालेलो आहोत श्रीलंकेला. आणि डोमेस्टिक एअरपोर्टवरून आम्ही घेतलेली आहे फ्लाईट जी चेन्नईसाठी जाणार आहे. वाया चेन्नई आम्ही श्रीलंकेला जात आहोत. तर पहिले आम्ही घेतलेली आहे चेन्नईची फ्लाईट आणि आमचे सो रात्री मध्यरात्री काही अडीच वाजता मे बी आम्ही पोचलेलो होतो श्री चेन्नई एअरपोर्टला. आणि तुम्ही बघाल अक्षरशः त्यांची संस्कृती जपणारं हे एअरपोर्ट आपल्याला दिसतं आहे. तिथे संपूर्ण जागेवरती अशा सुंदर असे टेम्पलचे फ्रेम्स लावलेले होते, जिथे आपल्याला असं वाटलं जाते की हे आपण चेन चेन्नई एअरपोर्टला आहोत. इतकं सुंदर असं त्यांनी तिथे डेकोरेट केलेलं होतं आणि त्यांचं कल्चर, त्यांची संस्कृती सर्व काही त्या एअरपोर्टमध्ये दिसण्यात आलं आम्हाला. आणि ते सर्व काही मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये टिपून घेतलेलं आहे. तर निघालो आम्ही डोमेस्टिक एअरपोर्टवरून इंटरनॅशनल एअरपोर्टकडं, चेन्नई इंटरनॅशनल एअरपोर्टला, जिथं आम्हाला श्रीलंकाची फ्लाईट घ्यायची होती. तर त्या दरम्यान जाताना मी हे सर्व काही तिथे शूट केलं होतं. बघाल तुम्ही संपूर्ण ठिकाणी छान असं फ्रेम लावलेले आहेत, सुंदर सुंदर, जिथे त्यांची संस्कृती आणि त्यांचं जे कल्चर आहे ते आपल्याला दिसण्यात येतं आहे. जबरदस्त असं हे एअरपोर्ट होतं, सुंदर होतं आणि ते मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये शूट करून घेतलं, जेणेकरून मी ते तुम्हाला दाखवू शकेल. सो चेन्नई एअरपोर्टवरून आम्ही फ्लाईट घेतली होती श्रीलंकेसाठी. निगॉम्बोसाठी आम्ही निगॉम्बो एअरपोर्टला आम्ही निघ जाणार होतो आणि आम्ही पोचलो निगॉम्बो एअरपोर्टला. आणि तिथे पोचल्यानंतरही आम्हाला तिथले एअरपोर्टमध्ये सुद्धा त्यांचे कल्चर दिसण्यात आलं. तर एअरपोर्टमध्ये सुंदर अशी मोठी भव्य अशी आम्हाला तथागत गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळाली. आणि श्रीलंकेमधून आम्ही एअरपोर्टमधून आम्ही बाहेर पडत होतो. लगेज आमचं आम्ही घ्यायला तिथं थांबलो होतो, कारण की मुंबईवरून डायरेक्ट आमचं लगेज श्रीलंकेमध्ये पाठवण्यात आलं होतं. मध्ये आम्हाला चेन्नईमध्ये लगेज आम्ही घेतलं नाही, कारण की ते डायरेक्ट आम्हाला श्रीलंकेमध्ये मिळणार होतं. त्याचबरोबर एअरपोर्टमध्ये असे काउंटर आहेत जिथे आपल्याला आपले पैसे एक्सचेंज करता येतील, म्हणजे इंडियन करन्सी आपल्याला श्रीलंकन करन्सीमध्ये एक्सचेंज करता येईल. तर ते आम्ही करत होतो इथे, कारण की आपल्याला पैसे लागणार होते. त्याचबरोबर भला मोठं असं इथे welcome to Sri Lanka लिहिलं होतं, तिथे आम्ही फोटोशूट केला आणि त्यानंतर पैसे एक्सचेंज करून झाल्यानंतर आम्ही एअरपोर्टच्या बाहेर आलो आणि तिथे पाहतो तर काय, आम्हाला आमची नवरी नवरी मुलगी आणि नवरा मुलगा दोघेही रिसीव्ह करण्यासाठी आलो होतो आले होते. आणि आल्याबरोबर ती किरणच्या गळ्यात पडून रडायला लागली, थोडीशी इमोशनल झाली होती. आम्ही सर्वच इमोशनल झालो होतो. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला घेऊन जाण्यासाठी ही बस अरेंज केली होती. आमचे अजूनही पाहुणे नेक्स्ट फ्लाईटने येणार होते, म्हणजेच तिचे आई वडील, बहीण वगैरे बरेच जणं पुण्यावरून येणार होते. सो ते दुसऱ्या दिवशी येणार होते. सो आम्ही हॉटेलवर चार वाजता पोचलो, थोडासा आराम केला आणि सकाळी पहाटे नऊ वाजता आम्ही ब्रेकफास्टसाठी हॉटेलमध्ये आलो आणि तिथे हा ब्रेकफास्ट त्यांनी आमच्यासाठी तयार करून ठेवलेला होता. So chicken curry, sausage, special अशी त्यांची डाळ होती, खोबऱ्याची चटणी होती, ऑमलेट होतं, बरंचसं मेनू त्यांनी आम्हाला सर्व केलं होतं त्यांच्या पद्धतीचं. आणि सकाळी ब्रेकफास्टला ते चिकन वगैरे खातात, त्याच पद्धतीने त्यांनी आम्हाला सर्व केलं होतं, ज्याची सवय आपल्याला नाही आहे, पण आम्ही ते टेस्ट केलं आणि खूप छान होतं, स्पायसी फूड होतं. सो ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी नवरी मुलीबरोबर माझ्या माझ्या बहिणीबरोबर थोडंसं तिचं काही पार्लर वगैरेचं काम होतं, त्यासाठी तिच्याबरोबर निघाले आणि बाकीची आमची माणसं थोडंसं श्रीलंका फिरण्यासाठी ते लोकं दुसरीकडे निघाले. तर निघताना तिच्याबरोबर मी निघताना मी काहीसा तिथला लोकल एरिया आहे किंवा ते जे गाव आहे ते गाव मी शूट करण्याचा प्रयत्न केला. सो एअरपोर्टपासून त्या मुलाचं गाव अगदी जवळ होतं, फार वेळ लागला नाही आम्हाला यायला. एक पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती हे गाव होतं. कोलंबो गाव असं ते गावाचं नाव आहे. आणि ओव्हरऑल तिथे फिरताना मला असं फील झालं की जसं काही मी गोव्यात आहे आणि गोव्यामध्ये फिरते आहे. अगदी छोटे छोटे बंगले होते, सुंदर असे ते बंगले होते, मोठे मोठे चर्च होते आणि बीच होते, मोठी मोठी नारळाची झाडं होती. म्हणजे इतकं सुंदर आणि छान वातावरण होतं, पण गरमी मात्र तेवढीच होती <laughs> जशी आपल्याला मुंबईला पाहायला मिळते. सो गरम खूप होतं, पण ओव्हरऑल तिथला जो देखावा होता तो खूप सुंदर होता आणि तो मी इथे टिपण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तुम्हालाही पाहता येईल. आणि हे मोठं फिश मार्केट इथं मला पाहायला मिळालं, तेही मी शूट केलं. आणि त्याचबरोबर चर्च, जबरदस्त असं त्यांचं कल्चर तिथं आपल्याला पाहायला मिळत होतं. ते गाव होतं.
ඕනෑට පොඩක් ඉන්නේ altogether
पाठी बीच आहे वाटतं.
हा,
six six packs ඉන්නවා.
पाठीमागे बीच आहे.
हम्म.
පොඩි කට්ටියත් එක්ක.
मस्त ना?
मस्त आहे.
හරි. හරි, ඕකේ.
The Jetwing Hotel, our hotel right now, this is the beach. From where we go? Okay.
Welcome to Colombo. Madhuri, this is for you. We are shooting this beautiful Buddhist temple in Colombo, Sri Lanka. That's Ridansh. Ridansh, hi. That's Swati. And this is my dear friend Irav. This is Mummy. And where is Trisha? Trisha, this is my dear Trisha.
So हे टेम्पल मी मिस केलं, पण त्यांनी छानपैकी शूट करून आणलं होतं आणि त्यांना माहीत नव्हतं की मी हा आवाज त्यांचा टाकणार आहे व्हिडिओमध्ये. ते फारसे व्हिडिओमध्ये येत नाहीत, पण त्यांनी माझ्यासाठी हे शूट केलं.
This is the mouth of the lion, where you go inside.
So thank you.
Hey, थांब.
तर सुंदर अशी भव्य मोठी ही बुद्धांचं मूर्ती इथे स्लीपिंग पोझिशनमध्ये होती. खूप मोठी होती, खूप भव्य होती ती. आणि आम्ही तिथे हात जोडून त्यांना प्रार्थना केली आणि असं हे सुंदर असं मंदिर आम्ही फिरलो. म्हणजे मी नाही, मुलं आणि आई आणि फिरले, पण माझ्यासाठी त्यांनी छान हा व्हिडिओ काढून आणला, त्यासाठी मी त्यांना thank you बोलते. आणि त्याचबरोबर आपला हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. सो मी श्रीलंकामध्ये जो लोकल एरिया पाहिला तिथला, ते मी इथं शूट केलेलं होतं. सो पुढे आपण वेडिंगचेही व्हिडिओ टाकूया. सो तोपर्यंत thank you, bye bye.